मनोज जरांगेंचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. लाखोच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईमध्ये आहेत. मुंबईमध्ये ठाण मांडून जर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की या ठिकाणी आता पालिकाचे कर्मचारी देखील या ठिकाणी ॲक्शन मोडवरती आले आहेत, त्यांचे देखील या ठिकाणी काम सुरू आहे. रस्त्यावरती जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कचरा झाला असला तरी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पालिकेचे कर्मचारी या ठिकाणी तैनात, कारण कधीपासून झाडू मारताय या ठिकाणी?
इथे आम्ही 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस सतत झाडू मारतो आम्ही.
काय वाटतं, मोठ्या प्रमाणात कचरा होतोय, मराठा बांधवांना मदत करताय?
हो, मग करणारच आम्ही. आम्ही हे डेली डेली आता सतत 3 दिवस आम्ही डेली झाडू मारतो इथे. पूर्ण खूप कचरा आहे. आता काय शेवटी आम्हाला इलाज नाही, आम्ही हे झाडू मारायचं आमचं कामच आहे.
नक्कीच. मराठा आरक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण की जर पाहायला गेलं तर तुम्ही देखील या ठिकाणी काम करताय.
हो, आता काय त्यांना पण आरक्षण पाहिजे तर त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. हीच नम्र विनंती. देऊन टाका त्यांना, आता काय असेल ते.
नक्कीच या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात कचरा, त्या ताई देखील आहेत. कधीपासून काम करत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात?
3 दिवस झाले आम्ही कचरा काढतोय, भरपूर कचरा आहे. आम्ही पण साथ देतोय आरक्षणवाल्यांना.
नक्कीच आरक्षणवाल्यांना आम्ही देखील साथ देत आहोत असं महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. जरी सुरुवातीला मनोज jarange patil यांनी आरोप केले असले की पालिका हे करत नाही, मात्र आता या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी रस्त्यावरती आहेत. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणावरती कचरा साठलेला आहे आणि महानगरपालिकेचे कर्मचारी आता या ठिकाणी ऑनफिल्ड आलेले आहेत, त्यांच्या वतीने काम सुरू आहे. स्वच्छताचं काम जे आहे ते आता या ठिकाणी सुरू आहे. आणखी काही कर्मचारी आहेत. कधीपासून या ठिकाणी स्वच्छता करण्यास सुरुवात केलेली आहे आणि काय सांगाल याबद्दल?
3 वाजता, तीन दिन।
पहाटे 3 वाजता अजूनपर्यंत सुरूच आहे.
अभी शुरू है काम, काम शुरू रहेगा अभी तक। अभी कितना चलता है देखो, कितना चलता है, अभी कितना दिन चलेगा। मोटे मोटे गाड़ी आ रहे।
नक्की जर पाहायला गेलं तर महानगरपालिकेचे पूर्णपणे टीमच जे आहे ते आता या ठिकाणी आलेले आहे, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. मात्र जर पाहायला गेलं तर लाखोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी आल्यामुळे कचरा जो आहे तो या ठिकाणी साठलेला होता आणि आता महानगरपालिकेची टीम जी आहे ते आता या ठिकाणी ऑनफिल्ड जे आहे ते आता आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर कचरा साठलाय, कधीपासून सुरू आहे काम?
आता झालोय थोड्या वेळ आधी आणि बाकीचे काम करत आहेत. आम्हाला दुसरीकडून बोलवलंय काम करण्यासाठी.
कुठून आलाय?
डी वॉर्ड मधून, डी विभाग, डी विभाग.
नक्कीच मोठ्या प्रमाणावरती कचरा साठलेला आहे, तुम्ही साफ करताय, काय वाटतं तुम्हाला हे कधी संपूर्ण यांना आरक्षण मिळेल? काय वाटतं तुम्हाला आरक्षण, तुमची भूमिका?
मला तर नाही माहीत.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणावरती मराठा बांधव जे आहेत ते आलेले आहेत आणि या ठिकाणी महानगरपालिका आता ॲक्शन मोडवरती आली असून मोठ्या प्रमाणावरती परिसरामध्ये साफसफाईचं काम जे आहे ते सुरू आहे. महानगरपालिकेच्या काही गाड्या असतील, काही कर्मचारी असतील, ते आता ऑन फील्ड आलेले आहेत आणि साफसफाईचं काम CST road परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मराठा बांधव आहेत, घोषणा देत आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी हा संपूर्ण परिसरामध्ये जरी मोठ्या प्रमाणात कचरा साठला असता तर तो कधी क्लिअर होईल, कधी स्वच्छ होईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि सफाई कर्मचाऱ्यांनी देखील आता या ठिकाणी सांगितलेलं की संपूर्ण आम्ही साफ करणार आहोत. रात पहाटे 3 वाजल्यापासून त्यांचं हे काम सुरू आहे. त्यामुळे आता मनोज jarange patil यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यामुळे आता सरकार काय भूमिका केली, यावर काय तोडगा निघेल, आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Mumbai.
एक मराठा.